आज आपण बनवूया काळ्या मसाल्याची मिक्स भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य आपल्याला मेथी घेतली थोडी, फ्लावर घेतली, एक बटाटा, 3 वांगे, 3 कांदे भाजून घेतले, एक टमाटर भाजून घेतले, कांदा मसाला आणि धनिया पावडर, खोबरं भाजून घेतलं आहे, मीठ, हळद, लसण, अद्रक, कोथिंबीर. आता आपण याला बारीक करून घेऊया. आता आपण इथं सगळ्या भाज्या कापून घेतले. आता आपण भाजी बनवूया. आपण याच्यामध्ये 3 पाय तेल घातले. आता आपण मसाला टाकूया. आपण तेलामध्ये मसाला थोडा होऊ देऊया. 2 मिनटं झाकण ठेवू. मसाला आपला छान झाला आहे तेलामध्ये. आता आपण एक काटलेल्या भाज्या आपण चिरून घेतल्या होत्या, त्या भाज्या घालणार आहोत आपण याच्यामध्ये. आपण याला 3 मिनटं आता थोडं वाफ लावून घेऊया मसाल्यामध्ये, नंतर पाणी घालूया. भाजीला छान आपली वाफ लागली आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालूया. आता आपली भाजी शिजायला 15 मिनटं लागणार आहेत. भाजी आपण छानपैकी शिजू देऊ. तिच्यावर आता झाकण ठेवू. छान शिजली आपली भाजी. आता आपण याला सर्व करू.